किंवा पितराच्या स्वयंपाकाला जरी अनेक पदार्थ दिसत असले तरी ते करायला फार सोपे आहेत. सर्व भाज्या आदल्याच रात्री चिरून ठेवू शकतो आपण. भाज्यांना शक्यतो कांदा लसूण न वापरताच करायच्यात, तेव्हा ते श्रमही कमी झाले. एक मिरची कढीपत्त्याचा खरडा सर्व भाज्यांना उपयोगी पडतो. फक्त हळद, मीठ आणि या खरड्याची फोडणी देऊन भाज्या परतून शिजवून घ्यायच्या. एक नंबर होतात. फक्त श्रद्धा ठेवा. भक्ती जेव्हा अन्नामध्ये मिसळते तेव्हाच त्याचा प्रसाद होतो. कवणाचं अमृत होतं. भाताची खीर सुद्धा अगदी सोपी आहे. तुम्ही तांदूळ धुवून वाळवून मग ते वाटून सुद्धा करू शकता किंवा अगदी दूध, साखर, भात एकत्र करून उकळून त्यामध्ये थोडी चारोळी घातली की झाली खीर तयार. कुठे अडलंच तर यूट्यूबवर अनेक सुगरणी आहेत आपल्याला मदत करायला. ते व्हिडिओज पाहून आपण शिकू शकतो. आणि ऑफकोर्स तुमच्याकडे जर तितकी सवड असेल तर तुम्ही अगदी निश्चितीने साग्र संगीत हा स्वयंपाक करू शकता.
सर्वांसाठी सोपं जावं, गरीब श्रीमंत अगदी प्रत्येकाला परवडेल अशा प्रकारचं जिन्नस पदार्थ या पितृपक्षाच्या श्राद्धाच्या जेवणामध्ये सांगितलेलं आहे. सर्वत्र या व्रतासाठी, या कार्यासाठी लागणारं जिन्नस, भाज्या उपलब्ध नसतीलही, त्यामुळे ठिकठिकाणी या मेन्यूमध्ये किंचितचा फरक होऊ शकतो. परंतु तुम्हाला आवडतं म्हणून त्यामध्ये खवा, पनीर, ड्रायफ्रुट्स, काजू, बदाम, भरली वांगी, मसाले भात घालण्याचा प्रयत्न करू नका. कारण हे जेवण जिवंत माणसाच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी नाहीये, तर दिवंगत आत्म्याच्या स्मरणार्थ असतं. त्यामागच्या भावना आहेत त्या श्रद्धांजलीच्या, आत्मीयता, संवेदना, सांत्वन.